आम्ही दोघं बसलोय मस्तपैकी आणि इथं चालू आहे ऑर्केस्ट्राचा सेटअप. एल ई डी लावतोय बघा समोर. बघू शकता मस्तपैकी नाणी सुद्धा रेडी झाले. खूप उशीर झाला. काय चला चला उतरा खाली आता. चला तुमचीच वाट बघतात सगळी पब्लिक.
ब्लॉगवर सगळ्या कुठला चॅनलचा?
कधी?
Anil Salvi.
अरे कधी लाईक केलास?
कधीच केला.
खरं सांग, जेवलीस का? कशाने जेवलीस? मग आवाज का नाही निघत?
मी कसा आवाज काढला? माझा तर आवाज होता.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता थोड्याच वेळात haldi निघणार आहे, तर आम्ही आलोय खाली. खाली एक फंक्शन आहे, तो कार्यक्रम, त्याच्यामुळेच ताशा वाजवतात. आता जाऊ वरती, स्टेज वगैरे भरलेलं आहे, जाऊ वरती, दाखवतो तुम्हाला. haldi घेऊन डोक्यावर निघतीलच, म्हणजे उष्टी हळद. कंटिन्यू बघत राहा आणि नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. काहीच मस्तपैकी आता आम्ही इकडे बसलेलो होतो. आता थोड्याच वेळात हळदीचा कार्यक्रम म्हणजे हळद घेऊन जायची, उष्टी हळद. त्याच्यासाठी करवल्या रेडी होऊन आलेल्या आहेत सगळ्या, बघू शकता. तर बघू आता वरती जायचं आहे, काय काय मांडलं ते बघायचं आहे. म्हणजे Tandul वगैरे बघ, जे काय भाज्यांचा प्रकार असतात ते मांडतात, गाजर वगैरे, ते मग घेऊन आपल्याला जायचं आहे वरती. आणि तिकडे आपले टीम बसलेले आहे, बघू शकता. कॅमेरामॅन टीम कोणती माहिती आहे का? C C T V camera.
तर चला जाऊ थोड्या वेळाने वरती, दाखवतो तुम्हाला कसा काय कार्यक्रम होता. तर आता आम्ही आलोय जेवायला मस्तपैकी. हे बघा, हो भाई तर आधी जेवण बसलंय जेवायला. अरे जेवण पण झालंय याचा. चला आम्ही जेवण घेतो, डायरेक्ट जेवण झाल्याच्या नंतर भेटतो. जेवण करून मस्त झालंय. हे बघ हात धुतले, आम्ही तिघ जण जेवलो, अजून तो जेवतोय. तर चाललो वरती, वरती शूट आहे आमचा. डेच भरायचा होता, ऑलरेडी भरून झालेला आहे, फक्त तो सीन घ्यायचा राहिला. आता उचलून लगेच निघायचे. haldi स्लिप खाली नाही आली. आता आम्ही दाखवतो तुम्हाला सर्व कोलिन बाय बनून आलेले आहेत, म्हणजे करवल्या. हे बघा फिरल्या लगेच सगळ्या. हाय मस्त आहे, भारी एकदम. अरे हाय छोटी छोटी करवली, ए छोटी करवली इकडे बघ, इकडे करवला बघा, करवला करवला तुम्हाला दाखवतो. नाकवा बनलाय पूर्ण. हाय नाकवा, कसा आहेस? हा आता सर्वजण आले कोली लुक करून आता. हा काय तर गाईज बघू शकता सर्वजण कोली लुक केलेत, सगळ्या करवल्या अजून रेडी होत्यात. कितीचा टाइम दिलेला दाखवतो तुम्हाला, टाइम बाराचा, दोन वाजले, अडीच वाजले तरी निघणार नाही या. अजून फोटो काढायचे. हा हे बघ, हे अजून फोटो काढतात, अडीच वाजले तरी निघणार नाही. ते हालत तरी कधी घेऊन जायची. हे बघा
थांबा एक मिनिट, एक मिनिट. आता फोटो तर तयारी पोरींच्या ह्या तयार आहे.
काय तर हे मेकअप मुळे वाट लागले, दुसरा काहीच नाही. बघू शकता आता चाललोय आम्ही हळद घेऊन मस्तपैकी. सर्व करवल्या रेडी होऊन आलेल्या आहेत. हे बघा आमची कॅमेरामॅन टीम, एक दोन तीन चार पाच कुठे गेला?
वाचवा घालते गेलं.
चला हे बघा सर्वजण आले, आता निघायची तयारी चालू आहे, म्हणजे निघलोच फायनली. डब्बो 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 स्माईल. बघू शकता ही एक गाडी, दोन तीन चार, अजून एक गाडी आम्हाला रेडी होते. आम्ही वाट बघतोय गाडीची.
जस्ट पोहोचलोय आपण आता रबाळ्याला. बघू शकता एंट्री झालेली आहे आपली.
गोविंदाय नमः. चौथ्या वेळेला पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. गोविंदाय नमः. हात पुसून घ्या रुमालाला. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः. आई भवानी तुळजाभवानी माते की जय. तथा च ग्रामदेवी जरीमरी माते की जय. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. एक वेळा पैभर पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. अनेन स्मरणेन यजमानस्य कुलदेवी तुळजाभवानी प्रियतां नमः.
आरुका माता वाना वाटू देली पंढरपुरा गया दावा आदि सरोपाईल अनाकिनी पदवी दाता अति पाणी वरण वरतना शिनगाना अकरते काले गाठी.
जातला शाना शांतार मरमा
समोर सगळ्यांनी सरका, मागे जवळ या. ते ठेव, खाली ठेवून.
तिचा देज उलेकीचा देज काही मी पारको उलेकीचा देज उलेकीचा देज टिटवलते सारी माईमची चोली लीला अनोऱ्याचे
ओंकाराय स्वाहा, विकताय स्वाहा, वल्गते स्वाहा, प्रभूताय स्वाहा. वा बाजू या, दुसरी या. तदैव लग्नं श्रीनंत देव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते त्रिधं स्मरामि. नमोस्तुते.
तारीफ करतात फोटोग्राफर सौरभ म्हात्रे.
आजकाल फोटो व्हायच्यात लवकर.
हो, लगेच भेटतात, लगेच डिलिव्हर होतात.
तदैव लग्नं श्रीनंत देव तारा.
तुझ्याकडे बघा आता सर्वांनी आणि हसा.
बापाचे.
दीदी मला देशील ना? नाही का? फायनली हळद घेऊन आता आम्ही पुन्हा निघालेलो आहे. बघा सर्वजण मंडळी आलेली आपली. चला चला लवकर चला, तुम्ही पण चला. चला तर गाईज फायनली आता हळद घेऊन पोहोचलो आम्ही आमच्या लोकेशनवर. आता जाऊ वरती, थोडा फ्रेश होतो. एकदम बेकार अवतार झालेला आहे, बघू शकताय बघा. हा वाटतं का नवरा मुलाचा भाऊ आहे म्हणून. साईश इकडे बघ, हे बघ खाली बघ. आम्ही जो कोली लुक केला होता तर आता त्याचा काढलाय सर्व टोपी वगैरे.
ना हे बघ खाली आहेत ना, चोरू नको त्याचे, खाली आहे बघ. चोरला हे घाला दोघींना, दोघांना दोन. थांब, काढा काढा, हा घाला घाला दोघांना.
हा
रेडी आहेत ना? घाला घाला. थांब थांब बाई, याच्यालाच बांध.
घ्या आता,
बांधले मस्त मॅचिंग आणले. थोडा पाच मिनिट फोटो करायला.
जास्त खाली नका करू.
ते पाला काढा पहिला, तो पान काढा, मग घाला परत पाहिजे. हा करून आले ना तयारी ते तयारी करून आले.
काहीच आम्ही दोघं बसलोय मस्तपैकी आणि इथं चालू आहे ऑर्केस्ट्राचा सेटअप. एल ई डी लावतोय बघा समोर. आता चाललो वरती आम्ही देव केलवायला. तर चला डायरेक्ट वरतीच भेटू आता. तर काहीच बघू शकता मस्त गणेश सौरभ याने घेतले आता देवांची मांडण करायला. थोड्याच वेळात देव खेळवायचं आपल्याला. गणेश बघत आहे. कसं वाटतं आज? थांब, त्याला मांडू द्या, त्याला घाई आहे, नंतर विचारू आपण त्याला. तर काहीच बघू शकता मस्तपैकी देव घेऊन आलेत बघा.
नंतर
कोण आहे मी? कुठून आलो? कोण आहे?
कोण आहे सांगा तुम्ही, आम्हाला काय माहिती आहे, आम्हाला नाही माहिती.
नावाची गर्जना दिली ना?
खंडोबा.
कुठला? कुठून आलो?
जेजुरी. नाही.
बोला, कुठून आलो मी?
आता जेजुरीलाच खंडोबा आहे आता तुम्हाला हा, चंपाषष्ठी चालू झाली आता.
अरे माझे गड बसल्यात ना. हा
हा, चंपाषष्ठी चालू झाली.
हा, अरे मान आमचा पहिला. आम्ही पालीवरून तुमच्या घरी आलोय. तुळजापूरचं भवानीचं ओझं उतरलं, गावदेवीचं ओझं उतरलं.
वर्ष माय ग उपाशी राहिली, सातापुताची पूनम माय ग उपाशी राहिली, सातापुताची अनिता माय ग उपाशी राहिली, सातापुताची उज्ज्वला माय ग उपाशी राहिली, सातापुताची ज्योतीचे मानन नरदेव उजलीला.
बघू शकता मस्तपैकी नाणी सुद्धा रेडी झाले. खूप उशीर झाला. काय चला चला उतरा खाली आता. चला, तुमचीच वाट बघतात सगळी पब्लिक. हा हा एकदम चमक रहा है. <laughs> एक नंबर.
या ब्रो, ओके, बरोबर पहचाना तूने.
आई तुझे दाराची नागू साप गो, आई तुझे दाराची नागू साप. अरे पावलाई देव माझा मल्हारी, देवा तू धावर धावर मल्हारी. माझे वेसावचे पारुला, तुझा नखवा बघ कसा सजलाय, तुझे मनाला आनंद झालाय, आज पुनवचे दिसाला. सिंदूर तुझे माझ्याला नवस करून दे मनान भरी, सिंदूर तुझे माझ्याला.
हे कसं दाखवा आमच्या साईराज दादाच्या हळदीला गाणं गा. ये ये ये.
भलती फुलली सिलिया मागे कोण माली हमारी बागेचा कोण माली, बागेसभोवती फुलली सय्या बागेचा कोण
बागेचा कोण माली,
वर्षाचा पाणी आणाला बाई माई दिसतंय फिल्म भारी. माई
बागेचा कोण माली, मैया बागेचा
वर्षाचे गगन तुये बारा वर्षाचे तुला सतरा वर्षाचा हरियन तुला.
हे सतरा हे गुलाबी गाल तुझं कोणी केलं लाल गो,
लाल तुझा कोणी केला लाल गो, खारीगावच्या पोरी शोभेला भारी,
हरिगावची पोरी शोभन भारी,
खारीगावच्या पोरी शोभेला भारी,
हरिगावची पोरी शोभन भारी.
लाल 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 पोरी गुलाबी गाल गो.
बारा वर्षाचे कौलन तू ये, बारा वर्षाचे कौलन तू ये.
बारा वर्षाचे आपल्या सर्वांच्या लाडके
या लग्नाला ना मम्मीला सांगा या लग्नाला.
आमचे साईराज दादाचे हलदीला गो या हलदीला, आमचे साईराज दादाचे हलदीला गो या हलदीला.
आमची साईराज दादाचे हळदी लागो या हळदीला, आमची साईराज दादाचे हळदी लागो या हळदीला.
आत्याला सांगा या लग्नाला, ना मावशीला सांगा या लग्नाला,
हे आत्याला सांगा या लग्नाला ना मावशीला सांगा या लग्नाला,
आत्याला सांगा या लग्नाला, ना मावशीला सांगा या लग्नाला.
हे आत्याला सांगा या लग्नाला ना मावशीला सांगा या लग्नाला.
आमचे साईराज दादाचे हलदीला गो या हलदीला, आमचे साईराज दादाचे हलदीला गो या हलदीला.
हळदी लागो या हळदी.
अगो पापलेटवाले होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी. अगो पापलेटवाले होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी. पापलेटवाले.
होशील का माझी नवरी.
हम्म हम्म.
थांबा, तसेच थांबा. एकत्र भरवा.
हे मी घे तू, मग घेतो मी. मी कौबिल नाही घेणार.
खरं सांग, जेवलीस का? कशाने जेवलीस?
चिकन.
मग आवाज का नाही निघत?
मी कसा आवाज काढला? माझा तर आवाज होता.
तुझा नव्हता आवाज. माझ्या वाटणीची जेवली
हो, मग मी जेवलो तर त्याचा
म्हणून आवाज नव्हता निघत. कशा लाईक केलास?
ब्लॉगवर सगळ्या. कुठला
कधी?
Anil Salvi.
अरे कधी लाईक केलास?
कधीच केला.
कमेंट पण कर, तो समजेल मला.
सबस्क्राईब पण कर, सगळं करतो.
पाच मिनिटं राहिलेत ना, त्याला नॉनव्हेज खायला सांगता तुम्ही. लय भारी, लय भारी, एक नंबर. वाजले किती बघा काही, बारा वाजले तरी चिकन खातोय. शनिवार शनिवार उगवला तरी चिकन खातोय हो. गुरुवार सोडून सगळं वार चालतात. पण सोमवार आणि सोमवार आणि गुरुवार. मला आणि गुरुवार. तुझ्या तुला भेटायला आलं ना खास.
ला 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 ला. हे ला ला ली ला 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 ली ला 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 ला.
ऐ, ऐ.
यो पोरगा हिच्या मरतय, तो पोरगा हिच्या मरतय. यो पोरगा हिच्या मरतय, तो पोरगा हिच्या मरतय.
माझ्यावर
हे हिच्यावर जीव लावणारा माझ्या नवऱ्याच्या कशावरी थांबल्या, मान पुरवलंय मायाच्या कशावरी थांबल्या. पाय तो का तुम्ही रुसल्या, पाय तो का तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायला मा?
हे सोनियाचे नादन माझ्या पाया खायल्या गार ग, पाया खायल्या गार माझा सोनियाचा हार ग. हे सोनियाचे नादन माझ्या पाया खायल्या गार ग, पाया खायल्या गार माझा सोनियाचा हार ग. का ग तुम्ही रुसल्या ग बाय ग, का ग तुम्ही रुसल्या? हे बाई,
काय पाहिजे मान? मान काय पाहिजे?
हे आहे काय पाहिजे बायला? हे मोटरीचे आगन माझ्या पाया खायल्या गार ग, पाया खायल्या गार माझा फिरायला मोटर गार ग.
साजनी माझ्या बाया भुकल्यान गो, साजनी माझ्या बाया भुकल्यान गो.
साजनी माझ्या बाया भुकल्यान गो, साजनी माझ्या बाया भुकल्यान गो. हळदी कुंकूया देवाच्या वारी, हळदी कुंकूया देवाच्या वारी. आमचे
ए! पण लय लवकर आलात. हा? फुल पैसा.
चला तर काहीच फायनली आता निघालो. वाजला एक. बाकी पण चालली घरी आता. लवकर आहे सकाळी, मेकअपला टाइमपास नको करू. तर चला, पोलीस सुद्धा आलेले, दोन वेळा आलेले पोलीस आणि पहिल्यांदा राऊंड मारून गेले. आत्ता आले, सगळं ऑर्केस्ट्राच बंद केला, कारण की सोसायटीवाला कोण ना कोण कॉल करताय. तर असू दे, झाला आपला टाइम तर झालेला आहे, एक वाजलेला आहे. आता निघू घरी. इथं आकाश आहे, आ- अविनाश आहे. आता डायरेक्ट निघू घरी, कारण की त्याचा ड्रायव्हर जेवता हव्याचा. चला, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.